आजची चर्चा एका अशा विषयावर आहे जो अनेक स्त्रियांच्या आयुष्याचा भाग आहे, पण त्यावर मोकळेपणाने बोललं जात नाही. स्त्रिया जेव्हा त्यांच्या आरोग्याच्या तक्रारी घेऊन जातात, तेव्हा त्यांना अनेकदा काय ऐकायला मिळतं?
तेच, हे सगळं तुमच्या डोक्यात आहे.
हो, किंवा तुम्ही जास्त विचार करत आहात, किंवा अहो, स्त्री असण्याचा हा एक भाग आहे, थोडं सहन करावंच लागतं. पण आज आपल्याकडे जे स्रोत आहेत ते सांगतात की हे पूर्णपणे चुकीचं आहे.
अगदी. डॉक्टर थाईस अलियाबादी यांच्या स्रोतांमधलं एक उदाहरण तर इतकं प्रभावी आहे की ते ऐकून धक्काच बसतो.
हो, ते मोतीबिंदूचं उदाहरण, बरोबर?
हो, कल्पना करा, मोतीबिंदू झालेला रुग्ण नेत्रतज्ञाकडे जातो आणि डॉक्टर त्याला म्हणतो, तुम्ही वेडे आहात, तुम्हाला काहीही झालेलं नाही, हे सगळं तुमच्या मनात आहे.
हे किती विचित्र आणि खरं तर हास्यास्पद वाटेल, नाही का?
नक्कीच. पण स्त्रियांच्या बाबतीत PCOS म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम आणि एंडोमेट्रिओसिस यांसारख्या आजारांबाबत नेमकं हेच घडतं. त्यांच्या वेदना वर्षानुवर्ष दुर्लक्षित केल्या जातात.
आणि म्हणूनच आज आपण या स्रोतांच्या आधारे या विषयाचा सखोल आढावा घेणार आहोत. आपलं ध्येय आहे PCOS आणि एंडोमेट्रिओसिसच्या त्या लक्षणांवर प्रकाश टाकणं, जी सहसा पाठ्यपुस्तकांमध्ये ठळकपणे दिसत नाहीत. पण पुढे जाण्याआधी एक मूलभूत गोष्ट स्पष्ट करूया. हे दोन्ही आजार अनेकदा एकत्र घेतले जातात, पण त्यांच्यात एक महत्वाचा फरक आहे, हो ना?
हो, आणि तो फरक समजून घेणं खूप महत्वाचं आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर PCOS हा बेसिकली हॉर्मोन्सच्या असंतुलनामुळे होणारा आजार आहे. ज्यामुळे अंडाशयात लहान लहान सिस्ट तयार होतात आणि पाळी अनियमित होते.
आणि एंडोमेट्रिओसिस?
एंडोमेट्रिओसिसमध्ये गर्भाशयाच्या आत वाढणाऱ्या पेशी म्हणजे एंडोमेट्रियल टिश्यू त्या गर्भाशयाच्या बाहेर वाढू लागतात.
कुठेही?
जसं की अंडाशय किंवा ओटीपोटात. हो, अंडाशय, फॅलोपियन ट्यूब्स किंवा ओटीपोटातील इतर अवयवांवर. दोन्ही आजार प्रजनन क्षमतेवर परिणाम करतात, पण त्यांची कारणं आणि लक्षणं वेगवेगळी आहेत.
उत्तम. हा पाया स्पष्ट झाल्यामुळे आता चर्चेला पुढे जाणं सोपं होईल. चला तर मग त्या सर्वात मोठ्या गैरसमजापासून सुरुवात करूया, ज्याचा उल्लेख डॉक्टर अलियाबादी वारंवार करतात. त्यांचं एक वाक्य आहे, मासिक पाळीतील वेदना सामान्य नाहीत. हे ऐकायला खूप साधं वाटतं, पण या एका वाक्याने लाखो स्त्रियांच्या अनुभवाला एक वेगळीच दिशा दिली आहे.
हो, कारण आपल्या समाजात कसं आहे ना, मासिक पाळीतील वेदनांना स्त्री असण्याचा एक अविभाज्य भाग मानला गेला आहे.
अगदी.
पिढ्यानपिढ्या हेच सांगितलं गेलंय की ते 4 दिवस त्रास होतोच. त्यामुळे सामान्य क्रॅम्पिंग आणि असह्य वेदना यातील फरकच पुसट झाला आहे.
म्हणजे थोडं पोट दुखणं, अस्वस्थ वाटणं.
हे सामान्य आहे.
हो, ते सामान्य आहे. पण जर वेदना इतक्या तीव्र असतील की तुम्हाला तुमची रोजची कामं थांबवावी लागत असतील, तर ते सामान्य नाही. पण मग याला आपण एक फुटपट्टी लावू शकतो का, की इथपर्यंतची वेदना सामान्य आणि या पलीकडची धोक्याची?
कारण अनेकींना कळतच नाही की त्यांची वेदना असह्य आहे की नाही.
बरोबर मुद्दा मांडलाय. याची एक सोपी कसोटी आहे. जर वेदनेमुळे तुम्हाला शाळा, कॉलेज किंवा ऑफिसला सुट्टी घ्यावी लागत असेल, जर तुम्हाला मित्रमैत्रिणींसोबतचे किंवा कुटुंबासोबतचे कार्यक्रम रद्द करावे लागत असतील, किंवा वेदनेमुळे उलटी होत असेल, चक्कर येत असेल किंवा दिवसभर अंथरुणात पडून राहावं लागत असेल, तर हे धोक्याचं लक्षण आहे.
म्हणजे पेनकिलर घेऊनही फरक पडत नसेल तर?
हो, जर पेनकिलर घेऊनही काही तासांपेक्षा जास्त आराम मिळत नसेल, तर हे नक्कीच सामान्य नाही. याला डिस्मेनोरिया म्हणतात आणि याकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे.
हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे जर तुमचं आयुष्य त्या वेदनेमुळे थांबत असेल, तर तुम्ही थांबायला नको, तुम्ही डॉक्टरांशी बोलायला हवं.
अगदी.
या वेदनेच्या पलीकडे जाऊन अशा कोणत्या छुप्या लक्षणांबद्दल आपण बोलू शकतो, जी अनेकदा दुसऱ्याच कोणत्या तरी आजाराचं लक्षण समजली जातात?
याची एक मोठी आणि तितकीच आश्चर्यकारक यादी आहे. पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं लक्षण म्हणजे क्रॉनिक पेल्विक पेन.
एक मिनिट, क्रॉनिक पेल्विक पेन म्हणजे दीर्घकाळ ओटीपोटात दुखणं, पण हे दुखणं फक्त मासिक पाळीपुरतं मर्यादित नसतं, बरोबर?
अजिबात नाही. आणि इथेच अनेक जण चुकतात. हे दुखणं महिनाभर कमी अधिक प्रमाणात जाणवत राहतं.
म्हणजे कसं?
कधीतरी सुई टोचल्यासारखं, तर कधीतरी आतून काहीतरी ओढल्यासारखं वाटतं आणि स्त्रिया याला गॅस, ॲसिडिटी किंवा आतड्यांचा त्रास समजून दुर्लक्ष करतात. दुसरं लक्षण म्हणजे असह्य वेदनादायी मासिक पाळी, ज्याबद्दल आपण आत्ताच बोललो. यात वेदनेची तीव्रता इतकी जास्त असते की काही जणींना चक्कर येऊन त्या बेशुद्धही पडू शकतात.
आणि स्रोतांमध्ये एका अशा लक्षणाचा उल्लेख आहे जो ऐकून मला खरंच आश्चर्य वाटलं, तो म्हणजे वारंवार होणारे UTI किंवा मूत्राशयाचे त्रास.
हो.
आता UTI म्हणजे युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन, जे बॅक्टेरियामुळे होतो. त्याचा एंडोमेट्रिओसिसशी कसा संबंध असू शकतो?
हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, कारण इथेच निदानाला उशीर होतो. काय होतं की एंडोमेट्रिओसिसमध्ये गर्भाशयाच्या बाहेर वाढणाऱ्या पेशी, त्या कुठेही वाढू शकतात आणि अनेकदा त्या मूत्राशयाच्या म्हणजे युरिनरी ब्लॅडरच्या बाहेरच्या आवरणावर वाढतात. त्यामुळे त्या मूत्राशयावर दाब टाकतात, त्याला सूज येते.
म्हणजे लक्षणं UTIची, पण इन्फेक्शन नसतंच.
अगदी बरोबर. रुग्ण डॉक्टरांकडे जातो, डॉक्टर UTI समजून अँटीबायोटिक्सचा कोर्स देतात.
आणि त्याने काहीच फरक पडत नाही.
किंवा तात्पुरतं बरं वाटतं. मग रुग्ण युरिन कल्चर टेस्ट करतो, पण रिपोर्ट निगेटिव्ह येतो.
कारण तिथे बॅक्टेरियल इन्फेक्शन नसतंच.
नसतंच. हे चक्र अनेक वर्ष सुरू राहतं. माझ्याकडे एक रुग्ण आली होती जिला 5 वर्षांपासून UTIसाठी अँटीबायोटिक्स दिले जात होते.
बापरे.
जेव्हा आम्ही लॅप्रोस्कोपी केली आणि तिच्या मूत्राशयावर एन्डोमेट्रियासिसचे टिश्यू सापडले, तेव्हा तिला तिच्या वेदनेचं खरं कारण सापडलं.
यासोबतच लैंगिक संबंधांदरम्यान तीव्र वेदना होणं हेही एक प्रमुख पण दुर्लक्षित लक्षण आहे.
हे सगळं ऐकल्यावर एक प्रश्न मनात येतो की ही लक्षणं इतकी स्पष्ट असतानाही डॉक्टरांकडून ती का ओळखली जात नाहीत? स्रोतांनुसार निदानाला सरासरी 9 ते 11 वर्ष लागतात. 11 वर्ष!
हो.
हे तर एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यातलं एक अख्खं दशक आहे. असं का होतं?
याला ना अनेक पदर आहेत. पहिलं कारण म्हणजे वैद्यकीय शिक्षणात या लक्षणांना एकत्रितपणे पाहण्यावर, म्हणजे कनेक्ट the dots करण्यावर पुरेसा भर दिला जात नाही.
म्हणजे?
डॉक्टर प्रत्येक लक्षणाचा वेगळा विचार करतात. ओटीपोटात दुखतंय, गॅस्ट्रोएंट्रोलॉजिस्टकडे जा. UTI होतंय, युरोलॉजिस्टकडे जा.
अच्छा, म्हणजे डॉक्टर स्पेशलायझेशनच्या नावाखाली रुग्णाला एक एकसंध शरीर म्हणून पाहत नाहीत.
काही प्रमाणात तसं म्हणता येईल. आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे एक खोलवर रुजलेली सामाजिक मानसिकता. स्त्रियांच्या वेदना आणि तक्रारींना गांभीर्याने न घेण्याची प्रवृत्ती.
म्हणजे तुम्ही जास्त संवेदनशील आहात असं म्हणून विषय टाळला जातो.
हो, किंवा तुमची वेदना सहन करण्याची क्षमता कमी आहे असं सर्रास म्हटलं जातं. त्यामुळे अनेकदा निदान होण्याऐवजी मानसोपचार तज्ज्ञाकडे जाण्याचा सल्ला दिला जातो. ही एक खूप मोठी शोकांतिका आहे.
हे ऐकून खरंच खूप निराशा येते. आता या आजारांच्या सर्वात गंभीर परिणामाकडे वळूया, प्रजनन क्षमतेवर होणारा परिणाम.
हो.
कारण वेदना सहन करत अनेक स्त्रिया जगत असतात, पण जेव्हा त्यांना गर्भधारणेत अडचणी येतात तेव्हा या आजारांचं खरं स्वरूप समोर येतं.
आणि तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो. इथेच या आजारांचं गांभीर्य लक्षात येतं. PCOS आणि एंडोमेट्रिओसिसमुळे स्त्रियांच्या शरीरातील अंड्यांची संख्या म्हणजे एग काउंट आणि त्यांची गुणवत्ता, एग क्वालिटी, या दोन्हीवर गंभीर परिणाम होतो.
कसा?
एंडोमेट्रिओसिसमुळे अंडाशयात आणि आजूबाजूला सूज म्हणजे इन्फ्लमेशन येते. ही सूज अंड्यांसाठी एका विषारी वातावरणासारखी असते.
ज्यामुळे त्यांची गुणवत्ता खालवते.
आणि संख्याही वेगाने कमी होते.
डॉक्टर आलियाबादी यांच्या स्रोतात याबद्दल एक धक्कादायक उदाहरण आहे, एका 14 वर्षांच्या मुलीबद्दल.
हो, आणि ते उदाहरण या आजाराची तीव्रता दाखवण्यासाठी पुरेसं आहे. एंडोमेट्रिओसिसमुळे एका 14 वर्षांच्या मुलीच्या शरीरातील अंड्यांची संख्या म्हणजे ओव्हेरियन रिझर्व्ह एका 40 वर्षांच्या स्त्री इतकी कमी झाली होती.
थांबा, फक्त 14 वर्षांच्या मुलीच्या बाबतीत असं घडलं? हे ऐकूनच भीती वाटते.
हो, म्हणजे वयानुसार अंड्यांची संख्या कमी होणं ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, पण हा आजार ती प्रक्रिया इतक्या वेगाने घडवून आणतो
की जणू काही तुमचं शरीर आतून वेगाने वृद्ध होत आहे.
त्या मुलीच्या भविष्यावर याचा काय परिणाम झाला असता, हेच तर याचं गांभीर्य आहे. त्या मुलीला जर वेळीच निदान मिळालं नसतं तर कदाचित 20-22 वर्षांची होईपर्यंत तिच्यातील अंडी नैसर्गिक गर्भधारणेसाठी पुरेशी राहिली नसती.
पण लवकर निदान झाल्यामुळे उपचार सुरू करता आले?
हो, आणि भविष्यासाठी तिची अंडी गोठवून ठेवण्याचा म्हणजे एग फ्रीजिंगचा पर्याय तिच्यासमोर ठेवता आला.
हे उदाहरण आपल्याला सांगतं की हा आजार फक्त वेदना देत नाही, तो तुमचं भविष्य हिरावून घेऊ शकतो.
आणि म्हणूनच AMH म्हणजे अँटी मलेरियन हॉर्मोन नावाची रक्त तपासणी इतकी महत्वाची ठरते, बरोबर?
अगदी. AMH ही एक सोपी रक्त तपासणी आहे. ती तुमच्या अंडाशयात किती अंडी शिल्लक आहेत याचा एक अचूक अंदाज देते. सामान्यतः ही तपासणी जास्त वयाच्या स्त्रिया करतात, पण डॉक्टर अलियाबादी यांच्या मते ज्या तरुणींना तीव्र वेदनांचा त्रास आहे किंवा कुटुंबात एंडोमेट्रिओसिसचा इतिहास आहे, त्यांनी वयाचा विचार न करता ही तपासणी करून घ्यायला हवी.
कारण तुमचा AMH स्तर तुम्हाला तुमच्या प्रजनन क्षमतेचा भविष्याबद्दल एक महत्वाची सूचना देतो.
बरोबर.
हे सगळं ऐकल्यावर असं वाटतंय की या लढाईत रुग्ण एकटाच आहे. जेव्हा डॉक्टरच लक्षणांकडे दुर्लक्ष करत असतील, तेव्हा रुग्णाने स्वतः काय भूमिका घ्यावी? म्हणजे पेशंट सेल्फ ॲडव्होकसीबद्दल आपण बोलतो, पण ते प्रत्यक्षात कसं करायचं?
हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. सेल्फ ॲडव्होकसी म्हणजे फक्त तक्रार करणं नाही, तर ती योग्य पद्धतीने मांडणं.
त्याची पहिली पायरी काय?
तुमच्या लक्षणांची डायरी बनवा.
डायरी म्हणजे त्यात काय काय लिहायचं?
फक्त वेदना कधी झाली हे नाही, त्यापेक्षा खूप जास्त. वेदना कधी सुरू होते, किती तीव्र असते, म्हणजे 1 ते 10च्या स्केलवर, ती कुठे जाणवते.
अच्छा, ओटीपोटात, पाठीत की मांड्यांमध्ये?
हो, कशामुळे वाढते, मासिक पाळीच्या कोणत्या दिवशी त्रास जास्त असतो. यासोबतच तुम्हाला इतर कोणती लक्षणं जाणवतात, जसं की सूज येणं, बद्धकोष्ठता, थकवा, हे सगळं लिहून काढा.
म्हणजे एक डेटा तयार होतो.
हो, जेव्हा तुमच्याकडे असा काही महिन्यांचा डेटा असतो, तेव्हा डॉक्टर तुमचं म्हणणं गांभीर्याने घेतात.
आणि डॉक्टरांशी बोलताना कोणते प्रश्न विचारायला हवेत?
थेट प्रश्न विचारा. तुमच्या लक्षणांची यादी दाखवून विचारा, माझी लक्षणं एंडोमेट्रिओसिस किंवा PCOSशी जुळतात का? आपण या शक्यता नाकारण्यासाठी कोणत्या चाचण्या करू शकतो?
आणि जर डॉक्टर म्हणाले की हे फक्त क्रॅम्प्स आहेत तर?
तर दुसरा प्रश्न विचारा, ठीक आहे, जर हा एंडोमेट्रिओसिस नाही तर माझ्या या तीव्र वेदनांचं दुसरं काय कारण असू शकतं? आणि जर तरीही तुम्हाला समाधानकारक उत्तर मिळालं नाही,
तर दुसऱ्या तज्ज्ञाचा सल्ला घ्यायचा.
हो, सेकंड ओपिनियन घेण्यास अजिबात संकोच करू नका. लक्षात ठेवा, हे तुमचं शरीर आहे आणि तुमच्या वेदना खऱ्या आहेत.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय? आपण चर्चेच्या शेवटच्या टप्प्याकडे आलो आहोत. डॉक्टर आलियाबादी यांचं एक विधान मला खूप महत्वाचं वाटतं. त्या म्हणतात, जर देशातील प्रत्येक 20 वर्षांच्या मुलीची एकदा तपासणी झाली तर वंध्यत्व चिकित्सालय म्हणजे फर्टिलिटी क्लिनिक्स बंद होतील.
हे विधान वरवर अतिशयोक्तीचं वाटेल, पण त्याच्या मुळाशी एक खूप मोठं सत्य आहे.
ते काय?
आज वंध्यत्वावर उपचार घेणाऱ्या लाखो स्त्रिया आहेत, ज्यांच्या समस्येचं मूळ कारण निदान न झालेला PCOS किंवा एंडोमेट्रिओसिस हा आजार असतो. विचार करा, जर या आजारांचं निदान लवकर, म्हणजे अगदी किशोर वयात किंवा विशीत झालं तर काय होईल?
तर आपण आजार नियंत्रणात ठेवू शकतो.
हो, वेदना कमी करू शकतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रजनन क्षमतेवर होणारा गंभीर परिणाम टाळू शकतो.
लवकर निदान हेच यावरील सर्वात प्रभावी उत्तर आहे.
खरंच आजच्या चर्चेतून खूप महत्वाचे आणि डोळे उघडणारे मुद्दे समोर आले. मासिक पाळीतील असह्य वेदना या सामान्य नाहीत, त्यांना सहन करत बसू नका. PCOS आणि एंडोमेट्रिओसिसची छुपी लक्षणं, जसं की दीर्घकाळचं ओटीपोटातलं दुखणं किंवा UTI सारखी लक्षणं, यांच्याकडे लक्ष द्या. आणि सर्वात महत्वाचं,
आपल्या आरोग्याचे वकील आपण स्वतःच बनायला हवं. आणि या चर्चेच्या शेवटी एक विचार मनात येतो, ज्यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा. आजकालच्या शिक्षण व्यवस्थेत आपण लैंगिक शिक्षणाबद्दल बोलतो, जे गरजेचं आहेच, पण त्याचसोबत जर PCOS आणि एंडोमेट्रिओसिस सारख्या सामान्य पण गंभीर आजारांची माहिती मुलींना शाळेतच अगदी योग्य वयात अनिवार्य केली तर?
तर लाखो स्त्रियांचं भविष्य आणि आरोग्य कितीतरी अधिक सुरक्षित होऊ शकेल. त्यांना वर्षानुवर्षे निदानाच्या शोधात फिरावं लागणार नाही आणि हे सगळं तुझ्या डोक्यात आहे हे वाक्य ऐकून स्वतःवर शंका घ्यावी लागणार नाही. यावर प्रत्येकाने नक्कीच विचार करायला हवा.